नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागील जी काही पोलीस भरती आहे 2022-23ची, त्यामध्ये मुंबई पोलीसचा कट ऑफ किती गेला होता याविषयी माहिती पाहणार आहोत, ज्यामध्ये मी तुम्हाला पोलीस शिपाई, पोलीस चालक, पोलीस कारागृह, त्याचबरोबर पोलीस बँड्समन या सर्व घटकांचा कट ऑफ मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला यावर्षी फॉर्म भरत असताना मागील वर्षी मुंबई पोलीसचा कट ऑफ किती गेला होता याविषयी माहिती मिळेल. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर मी तुम्हाला स्क्रीनवरती मुंबई पोलीस शिपाईचा जो कट ऑफ आहे तो दाखवत आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, एकूण 2572 एवढ्या जागा या भरतीमध्ये होत्या. त्यामध्ये SCसाठी 334 जागा होत्या, STसाठी 180, VJAसाठी 77, NTBसाठी 64, NTCसाठी 90, NTDसाठी 51, SBCसाठी 51, त्याचबरोबर OBCसाठी 489, SEBCसाठी 257 आणि EWSसाठी 257 एवढ्या जागा होत्या. त्याचबरोबर ओपनसाठी 722 एवढ्या जागा होत्या. तर त्यामध्ये मी तुम्हाला जनरल जो जो काही कट ऑफ आहे तो सांगणार आहे. SC प्रवर्गासाठी 127 एवढा कट ऑफ गेला होता. त्याचबरोबर ST मुलांसाठी 124 एवढा कट ऑफ गेला होता. VJA यासाठी 132 एवढा कट ऑफ गेला होता. NTBसाठी 130 एवढा कट ऑफ गेला होता. NTCसाठी 132 एवढा कट ऑफ गेला होता. NTDसाठी 132, त्याचबरोबर SBCसाठी 126 एवढा कट ऑफ गेला होता. OBCसाठी 130 मार्क एवढा कट ऑफ गेला होता. SEBC यासाठी 131 मार्क, तर EWSसाठी 123 मार्क एवढा कट ऑफ गेला होता. ओपनचा कट ऑफ हा 134 मार्क होता. तर तुम्ही यामध्ये संपूर्ण माहिती पाहू शकता, ज्यामध्ये महिलांचा कट ऑफ किती होता, स्पोर्ट्समनचा किती होता, होमगार्ड असेल, प्रकल्पग्रस्त असेल, माजी सैनिक असेल, पोलीस पाल्य असेल, या सर्व घटकांचा कट ऑफ किती होता तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. चला तर आता आपण पुढील कट ऑफ पाहूया. आता पुढील कट ऑफ आहे मुंबई पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर. तर तुम्ही पाहू शकता, एकूण 917 एवढ्या जागा होत्या. त्यामध्ये SCसाठी 119 जागा, STसाठी 164 जागा, VJAसाठी 28 जागा, NTBसाठी 23 जागा, NTCसाठी 32 जागा, NTDसाठी 18 जागा, SBCसाठी 18 जागा, OBCसाठी 174 जागा, SCBCसाठी 92 जागा, EWSसाठी 92 जागा आणि ओपनसाठी 257 एवढ्या जागा होत्या. तर यामध्ये मी तुम्हाला जो काही जनरलचा कट ऑफ आहे तो सांगणार आहे. तर SC मुलांचा कट ऑफ हा 127 मार्क गेला होता. ST मुलांचा कट ऑफ हा 123 मार्कांवरती गेला होता. VJA यामध्ये देखील 132 मार्क एवढा कट ऑफ गेलेला आहे. NTB यासाठी 130 मार्क, NTC यासाठी 133 मार्क, NTD यासाठी 133 मार्क, SBC यासाठी 128 मार्क, OBC यासाठी 132 मार्क, SEBC यासाठी 132 मार्क, EWS यासाठी 124 मार्क, तर ओपनचा कट ऑफ हा 134 मार्क एवढा गेलेला होता. तर यामध्ये देखील तुम्ही स्क्रीनवरती महिलांचा कट ऑफ किती गेलेला आहे, स्पोर्टमनचा किती गेलेला आहे, त्याचबरोबर प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, माजी सैनिक असेल, पोलीस पाल्य व त्याचबरोबर होमगार्ड या सर्व जे काय समांतर आरक्षण आहे त्यासाठी कोणत्या कास्टमध्ये किती कट ऑफ गेलेला आहे तुम्ही हे स्क्रीनवरती पाहू शकता. त्यानंतर आपण पाहूया मुंबई पोलीस भरती बँड्समन यासाठी किती जागा होत्या. तर यासाठी एकूण 24 जागा होत्या. त्यामध्ये SCसाठी 3 जागा, STसाठी 2 जागा, VJAसाठी 1 जागा, NTBसाठी 1 जागा, NTCसाठी 1 जागा, NTD व SBC यासाठी कोणत्याही प्रकारच्या जागा नव्हत्या. OBCसाठी 5 जागा, SCBC व EWSसाठी 2-2 जागा, तर ओपनसाठी एकूण 7 जागा होत्या. तर तुम्ही पाहू शकता की SCसाठी जनरलचा कट ऑफ हा 106 मार्कांवरती, STसाठी 84 मार्कांवरती, VJAसाठी 73 मार्कांवरती, NTBसाठी 105 मार्कांवरती, NTCसाठी 118 मार्कांवरती, OBCसाठी 100 मार्कांवरती, SCBCसाठी 111 मार्कांवरती, तर EWSसाठी 76 मार्कांवरती कट ऑफ गेलेला होता. ओपनचा कट ऑफ हा 117 मार्क एवढा होता. आणि हा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ मुंबई पोलीस कॉन्स्टेबल बँड्समनचा आहे. नंतर पुढे मी तुम्हाला मुंबई पोलीस शिपाई कारागृहचा कट ऑफ दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती एकूण 717 जागा ह्या कारागृहासाठी होत्या, मुंबई कारागृहासाठी होत्या. त्यामध्ये SCसाठी 99 जागा, STसाठी 56 जागा, VJAसाठी 25 जागा, NTBसाठी 19 जागा, NTCसाठी 26 जागा, NTDसाठी 16 जागा, SBCसाठी 12 जागा, OBCसाठी 133 जागा, SEBCसाठी 72, EWSसाठी 72 आणि ओपनसाठी 187 एवढ्या जागा होत्या.
तर त्यामध्ये मी तुम्हाला जनरलचा कट ऑफ सांगत आहे. SC जनरलचा कट ऑफ हा 125 मार्कांवरती गेला होता. STचा जो का जनरलचा कट ऑफ आहे हा 123 मार्कांवरती गेला होता. VJAचा जो कट ऑफ आहे तो 130 मार्कांवरती. NTBचा कट ऑफ हा 129 मार्कांवरती. NTCचा कट ऑफ हा 130 मार्क. NTDचा कट ऑफ हा 131 मार्क. SBCचा जो काही कट ऑफ आहे तो 124 मार्कांवरती गेला होता. OBCचा कट ऑफ हा 130 मार्क. SCBCचा जो कट ऑफ आहे तो देखील 130 मार्कांवरती गेला होता. EWSचा कट ऑफ हा 121 मार्क आणि OBCचा जो कट ऑफ आहे तो 132 मार्कांवरती गेला होता. यामध्ये तुम्ही जे काही समांतर आरक्षण आहे, ज्यामध्ये महिलांसाठी, स्पोर्टमनसाठी, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, होमगार्ड हे सर्व जे आहे यासाठी कोणत्या प्रवर्गामध्ये किती कट ऑफ गेला होता तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोलीस भरती 2022-23मध्ये मुंबई पोलीस भरतीसाठी कोणत्या घटकासाठी किती कट ऑफ गेलेला आहे याविषयी माहिती दिलेली आहे. त्यामध्ये पोलीस शिपाई, चालक, कारागृह, बँड्समन अशा सर्व प्रकारचा कट ऑफ मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. आता याच कट ऑफच्या आधारावरती तुम्ही मागील वर्षी जो काही पेपर झाला होता त्यामध्ये तुम्ही किती मार्क घेऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही ग्राउंडसाठी किती मार्क घेऊ शकता आणि तुमचं टोटल जे आहे ते फायनल मेरिट एवढं होत आहे का नाही याविषयी तुम्ही माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर मुंबई पोलीससाठी तुम्ही फॉर्म भरण्यासाठी योग्य जिल्हा निवडला का नाही त्याविषयी देखील तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.